बिनविरोध उमेदवार निवडून येतोय, तर हे तुम्हाला चालणार आहे का? मतदान कार्ड काय करायचे आपण? हा, चालणार आहे तुम्हाला? पाहिलं तुम्ही, 50-50 लाख रुपये दिल्या गेले माघारीला. मग तुम्ही फॉर्म टाकलाच होता कशाला? एवढे त्यांना घाबरत होते तर. हा, सत्तेचा एवढा दुरुपयोग. हा पैसा येतोय कुठून? जर 50-50 लाख रुपये तुम्ही उमेदवाराला एखाद्याला माघार घ्यायला देता, हा पैसा आला कुठून याचा आपल्या जनतेने विचार केला पाहिजे, माझ्या आया बहिणींनी विचार केला पाहिजे, तरुण वर्गाने विचार केला पाहिजे. आज तरुण वर्गाला रोज पार्ट्या चालू आहे, कुठं मटण कुठं दारू हे चाललंय. ही संस्कृती आहे आपली. लोकशाही कशा करता आणली, घटना कशा करता लिहिल्या गेली की आपल्यातून एक चांगला प्रतिनिधी निवडून दिला जाईल, तो आपल्या भागाकरता काहीतरी काम करल. रोजगारीवर कोणी बोलत नाहीये, फक्त हिंदू मुस्लिम चाललेलं आहे. आपण आमदार निवडून दिला धर्मयोद्धा, फक्त नावाला धर्मयोद्धा आहे. 1.5 वर्षात काय केलं बरं? मला सांगा, 1.5 वर्षात काय केलं? आणल्या काही कंपन्या, काही धुळ्याचा विकास? आज तुम्ही बघता मायमावल्या, बाहेर जायचं खड्ड्यामध्ये रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच समजत नाही. आज आपलं प्रभात नगर झालं, हा 2 नंबर वार्ड झाला, किती दिवसापासून इथं लोक राहतात. आज तरी गार्डन मी पाहिलं तर काहीच प्रगती नाहीये. हा? निवडून आल्यानंतर काय केलं यांनी? 5 वर्ष तोंड दाखवत नाही. का दाखवत नाही? कारण की आपण विकल्या जातो. माय मावल्यानो, पैसा येईल, पैसा घ्या, सोडू नका. हा पैसा आपला आहे. हा पैसा कुठून येतो? डबलनी घरपट्टी आहे आपल्याला, नळपट्टी आहे, लाईट बिल लादलं जातं. आपल्या महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका धुळ्याची एवढी एक याच्या डबल टिबलनी घरपट्टी ही कुठंच नाही. त्यापेक्षा भाड्याच्या घरात राहिलेलं परवडतं ना. वर्षाला 50,000 20,000. आता तुम्ही नोकरीवाले वर्ग आहे, इकडे बंगले, किती घरपट्टी येत असेल तुम्हाला चांगलं माहित असेल. म्हणून चांगले उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे. आज मी एक किन्नर होती म्हणून मला नाकारण्यात आलं. ही तुमची हिंदुत्ववादी पार्टी, तुमच्याजवळ समानता नाहीये. किन्नर असणं चुकीचं आहे का? हा, मे बी तुमच्यातलीच आहे. हा, जोपर्यंत मी भाजपचं काम करत होती तोपर्यंत मी हिंदुवादी होती. मी आता शिवसेनेत आली तर मी चुकीची होऊन गेली. अहो, 1 रुपया मी ज्याला देईल ही आमची बरकत असती. माय माऊल्यांना आम्ही देतोय ते अंधश्रद्धा आहे म्हणे. प्रभू रामचंद्राने ज्यावेळेस आम्हाला 14 वर्ष वनवासात आम्ही तिथं थांबलो तर आम्हाला वर दिला, तुम्ही ज्याला सिक्का देशाल कलियुगात त्याचं कल्याण होईल. हे शास्त्रात आहे. आणि यांनी काय लावलं, माताजी अंधश्रद्धा पसरवताय 1 रुपया. अरे तुमच्या 5,000ला माझा 1 रुपयाच भारी.
तुमच्या 5,000ला माझा 1 रुपयाच भारी आहे. आम्ही खरे हिंदुवादी आहो. आमचे बाळासाहेब ठाकरे जे स्वर्गीय, यांनी हिंदुत्वाकरता काम केलेलं आहे. हा? आज यांची सत्ता आहे, कुठं गो हत्या बंद झाली सांगा? धुळ्यात कत्तलखाने चालू आहे, गोरक्षकांना कायम मार मिळतोय. आपल्या डोळ्यावर कुठेतरी हिंदुत्वाची पट्टी बांधून दिली हो. फारुख शाह बी आमदार होता, कधी हिंदूंना त्रास दिला का? फारुख शाहला कोण ओळखत होतं? फारुख शाहला निवडून आणणारा आपला अनुप अग्रवाल आहे. छाती टोकपणे सांगते, त्या टायमाला राजू बाबा भाजपकडून उभे होते, अपक्ष. राजू बाबाची खाट पाडण्याकरता फारुख शाहला पैसे देण्यात आले आणि निवडून आणण्यात आलं. आणि फारुख शाहच्या मुलाला कोण ओळखतंय हो? आपले आमदार सांगतात की फारुख शाहचा पोरगा महापौर होणार आहे, भविष्यवाणी तुम्हीच करताय, तुम्हीच त्याला आपल्या लोकांसमोर आणताय. अरे हिंदू म्हणून जगा. आपला देश ह्यो छत्रपतींच्या विचारावर चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतो, संविधानावर चालतो. यांना फक्त निवडणूक आली, संविधान मिटाने वाले हैं, हिंदू खतरे में है. अरे 700 वर्ष मोगलांनी राज्य केलं, 300 वर्ष इंग्रज येऊन गेले, त्यावेळेस हिंदू खतरे में नव्हता, आणि आता तुमची सत्ता असून हिंदू खतरेत आहे. हा? अरे भारताचा हिंदू असा आहे, एक शंभरला भारी आहे. पण आपली संस्कृती आपल्याला शिकवते अतिथी देवो भव. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे, का हे बोलत नाही? का त्यांचे आटा पाणी बंद करत नाही? कारण की यांना सत्ता भोगायची. आपल्याला समान नागरिक कायदा आला पाहिजे, आपल्या भागाचं कल्याण झालं पाहिजे, आपल्या भागात कामं झाले पाहिजे. याच्याकरता माझे चारही उमेदवार इथं बसलेले, यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्या. 15 तारखेला, 15 तारखेला जर खरोखर आपण हिंदूवादी आहे तर 15 तारखेला या हरामखोरांना यांची जागा दाखवली पाहिजे. कारण की लोकशाही ही आपल्यावर टिकलेली आहे. आपण जागृत नाही झालो, उद्या आपल्या घरात घुसतील. अहो, सिंधी कॅम्पामध्ये माघार घेण्याकरता लेडीजला सुद्धा मारलं, एवढी गुंडागर्दी. तुम्ही म्हणतात आम्ही हिंदूवादी, हिंदू कधी आया बहिणींवर हात टाकतो? हिंदू रक्षण करतो. यांनी फक्त तिकीट दिले गुंडांना, ज्यांचे दोन नंबरचे धंदे यांना तिकीट दिले, निष्ठावंतांना तिकीट मिळालं नाही. अशी भाजप आहे. यांना आज तुम्ही जर जागा दाखवली नाही तर उद्या आपल्या घरापर्यंत बी आल्याशिवाय राहणार नाही. उद्या तर फॉर्म भरू देणार नाही. माझ्यावर तर इतका दबाव आहे, मी त्यांना आज म्हणलं गोळी घाला मला, मी तर दबणार नाही तुमच्याकडून.
मी एक आवाज उचललाय, मी तुमच्याकडून दबणार नाही, गोळी घालून द्या म्हणलं तर आवाज दबल, तोपर्यंत दबत नाही. आज आमच्याकडं 16 नंबर वार्डामध्ये आम्ही 8 शिक्षक पकडले पैसे वाटताना, हे करताना. यांनी एवढा दबाव आणला, शिक्षकांची इच्छा नसताना यांनी गव्हर्नमेंट सर्व्हंटला प्रचाराला लावून दिलं, एवढी दादागिरी आहे.
पाहिलं का तुम्ही लोकांनी? व्हिडिओ पाहिला का?
व्हिडिओ आलेत बघा, मी टाकलंय ग्रुपला. शिक्षक लोकांना कामाला, जे बिचारे शिक्षण करता, समाज घडवता, त्यांना वाईट कामाला लावून दिलं यांनी. शासनाचा नियम आहे की गव्हर्नमेंट सर्व्हंट प्रचार करू शकत नाही. अशा लोकांना दमदाटी करून यांनी बिचारांना प्रचाराला लावलं. तर माझी एकच इच्छा आहे, माझ्या माता भगिनींनो, तरुण वर्गांनो, यांच्या आमिषाला लावू नका. पैसा आला भरपूर खा, घ्या, पण बटन शिवसेनेचा दाबा. हीच माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतीये. आणि मी माझ्या बरकतचे सिक्के आणले, हे तुम्हाला हे वाटून देतील, कारण की मला आणखी सभा आहे, मी तिकडे जाते. पण माझे सिक्के मी दिले, ते घ्या आणि ते 5000वर भारी राहील आणि यांना निवडून द्या. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की.
नमो पार्वती पते, हर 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 हर, जय भवानी. धन्यवाद.
मामांनी उमेदवारी तिकडे जरी केली असली तरी मामांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेचे सर्वच उमेदवार निवडून येण्याच्या रेसमध्ये आहेत. आणि आज मामांनी आपल्या भागासाठी सर्वांना एक बरकतीसाठी देवाऱ्यामध्ये ठेवला जाईल म्हणून प्रत्येकाला 1 रुपयाचा डॉलर आपल्याला दिलेला आहे. तो डॉलर प्रत्येकाला आम्ही सभा संपल्यानंतर जेवणाच्या ठिकाणी प्रत्येकाच्या ताटाला लावून देऊ. मामांनी त्याला सगळं त्यांच्याकडूनच आणून आपल्याला दिले. मामा, हात लावून देऊ. मामा, एकाला तुमच्या हात, कोणाला तरी देऊन द्या तुमच्या हातून. या कोणी पण एक जण या. मावशी, तुम्ही या, या.
चला, आणि सगळ्यांनी शिवसेनेलाच निवडून द्या. बर का? बरं आहे ना तब्येत? शिवसेनेला द्या मत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.